नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हातकणंगले पोलिसांची यशस्वी कारवाई, टायर चोरट्यांना अटक, सहा लाख एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल हस्तगत. हातकणंगले पोलिसांनी केलेल्या प्रभावी कारवाईत ट्रक टायर चोरी प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून सहा लाख एकाहत्तर हजार बावीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तर प्राप्त माहितीनुसार चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सरस्वती वजन काटा, रुईफाटा, तालुका हातकणंगले परिसरात झालेल्या या चोरी प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. फिर्यादीच्या तक्रारीनुसार एका लॉजिस्टिक कंपनीच्या आयशर टेम्पो क्रमांक M H zero nine H G चौऱ्याहत्तर झिरो सातमधील एकूण एकोणचाळीस नवीन टायर्स किंमत सहा लाख एकाहत्तर हजार रुपये हे आरोपीकडून अप्रमाणिकरित्या काढून गायब करण्यात आले होते. या प्रकरणी हातकणंगले पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता दोन संशयितांनी गुन्ह्याची कबुली दिली असून चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कारवाईत पोलीस निरीक्षक शरद मेमाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी यादव, पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार, विनोद पिलाणे तसेच अंमलदार पथकातील कर्मचाऱ्यांचा समावेश होता. या गुन्ह्यातील आरोपींना न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी दिली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार करीत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.